मॅडम, काय सांगणार आहात? आज तुम्ही रॅली काढली, काय?
नमस्कार, मी डॉक्टर मिनल सांगोळे, प्राचार्य, मूकबधीर विद्यालय, शंकरनगर, Nagpur. आज आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. घर घर तिरंगा, हर घर तिरंगा हा मेसेज समाजाला द्यायचा आहे, देशाला द्यायचा आहे. त्यानिमित्त आमच्या कर्णबधीर दिव्यांग विद्यार्थ्यांनी या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सगळ्यांच्या हातात जे बॅनर्स आहेत त्याच्यावरती देशभक्तीपर आणि ध्वजाशी रिलेटेड असे सगळे कोट्स लावलेले आहेत. त्यानंतर आज या मुलांना ध्वजाचं महत्त्व सांगण्यात आलं. आपल्या राष्ट्रध्वजाचं काय महत्त्व आहे, त्याच्यातल्या रंगांचं काय महत्त्व आहे, अशोक चक्राचं काय महत्त्व आहे, त्याच्यात किती आरे आहेत, 24 आरे आहेत आणि हे सगळं कशाचं प्रतीक आहे, ही सगळी माहिती विद्यार्थ्यांना आज देण्यात आली. तसंच आज विद्यार्थ्यांना राष्ट्रध्वजाचा सन्मान कसा करायचा या विषयी पण माहिती दिलेली आहे आणि सगळ्यांना राष्ट्रध्वजासोबत सेल्फी काढून देशप्रेम जागृत करण्यात यावं, तसंच सैनिकांचं काय महत्त्व, कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशासाठी आहे, हे सुद्धा या मुलांना सांगण्यात आलं.
मी द्रौपदी चव्हाण. आज आम्हाला GR प्रमाणे 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत हे सगळे कार्यक्रम घ्यायला सांगितले आहेत. त्यातले आज आम्ही 3 कार्यक्रम घेतलेले आहे. ध्वजाचा सन्मान कसा करावा आणि शपथ घेतलेली आहे ध्वजाची. आणि त्यानंतर मग आता आम्ही रॅली काढली. रॅली काढल्यानंतर उद्या आणि परवा दोन्ही दिवस आमचे कार्यक्रम चालणारच आहे.
विद्यार्थ्यांना जे संदेश देण्यात आलेला आहे ते संदेश कशा पद्धतीनं सांगतात आपण बघूया.
आज 13 ऑगस्ट सगळेजण बसून आम्हाला सगळं सांगितलं, शिकवलं, तिरंग्याचं महत्त्व सांगितलं, तिरंग्याचं महत्त्व सांगितलं. सर्वांनी झेंड्याचं इकडे तिकडे ठेवू नये, व्यवस्थित त्याला ठेवावा. आणि खराब झाल्यास काय करावं ते सांगितलं. खराब झाला तर काय करायचं? खराब झाला हां तर इकडे तिकडे फेकून न देता तो व्यवस्थित ठेवायचा. हां, व्यवस्थित ठेवायचा.
भारत माता की
मला माता की जय. मला माता की जय.
नमस्कार. आज आम्ही शपथ घेतली ध्वजाची. त्यात सांगितलं की ध्वजाचा नेहमी सन्मान करा. सगळीकडे सगळं लोकांनी खाली फेकून देऊ नका.
फेकून देऊ नका,
जर तुम्हाला कुठे दिसतंय चुकीचं आहे, त्याला उचला, त्याचा मान ठेवा, त्याचा अपमान करू नका, त्याला व्यवस्थित घडी करून ठेवा, त्याला कुठेही फेकून देऊ नका, त्याला व्यवस्थित ठेवा.
उचलून घ्या, व्यवस्थित ठेवा. एकट्यामध्ये जाळा म्हणून सांगितलं.
आपला देश आपला मान आहे, आपण त्याचा सन्मान केला पाहिजे.
जे शिकवलं तेवढं बोलला बरोबर.